नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही?
आता माझं जेवण झालेलं आहे आणि मी आता तुम्हाला साबुदाण्याचे वडे कसे करायचे ते सांगणार आहे.
मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? आशा करते तुम्ही पण ठीक असाल. आता आपण बघूया sabudana vada रेसिपी.
तर त्यासाठी आपण इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. माझ्या मुलाला खूप आवडते साबुदाण्याचे वडे. ॲक्च्युली मी करणार नव्हती पण करत आहे. आता हे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं. याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलं. आता याच्यामध्ये साबुदाणा भिजेल एवढा मी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे फक्त भिजलं पाहिजे आणि फक्त 1 इंच असं अर्धा ते 1 इंच वरती पाणी राहिलं पाहिजे, तेवढं पाणी घ्यायचं आहे. आता याला आपण झाकून ठेवून देऊया. आणि एक वाटीसाठी मी आता 2 बटाटे घेतले आहे, ते उकडायला ठेवणार आहे मी. कुकर घेतला आहे मी, कुकरमध्ये पाणी टाकलं आहे तळाशी. आता याच्यामध्येच मी पाणी घेतलं आहे थोडंसं. मी हे बटाटे स्वच्छ धुतलेले आहे. आता हे टाकून देते याच्यामध्ये. गॅस आपण लावून देऊ आणि याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला. इथे मी झाकण लावून दिलेलं आहे. याच्या 3 ते 4 शिट्ट्या आपण छान काढून घ्यायच्या आहे. गॅस आता मी मोठा ठेवला आहे. एक शिट्टी होतपर्यंत मग मिडियम ठेवायचा आहे जाळ आणि त्याच्यानंतर मग आपण समोरची कृती करूया.
इथे आता आपल्याला वड्यात टाकासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, छान कलर येस तोपर्यंत. इथे आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहे आणि आता याला छान मिक्सरमध्ये जास्त बारीक नाही करायचं आहे, पण भरट करायची आहे, म्हणजे ते साबुदाण्या वड्यामध्ये आपल्याला थोडेसे क्रंच वाटणार आहे. समजा एखादे असेल तरी दाणा अख्खावाला. आता इथे बघू शकता मी जास्त बारीक नाही केलं आहे, असं भरट केली आहे फक्त, म्हणजे ते आपल्या साबुदाण्या वड्यामध्ये असे छान लागतात. असे एखादा दाणा आपल्या दाताखाली येतो तर छान वाटते खायला, म्हणून अशीच करायची आहे, जास्त बारीक नाही करायची आहे. आता आपल्याला साबुदाणा वड्यामध्ये टाकायला लागणार आहे. इथं चवीकरता मी मिरच्या घेतल्या आहे, आपल्या टेस्टसाठी म्हणजे तुम्हाला जेवढ्या तिखट पाहिजे तेवढी मिरची घ्यायची आहे. आणि इथे अद्रक घेतलं आहे, मिरची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, अद्रक किसून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. हे मी सगळं स्वच्छ धुतलेलं आहे. आता इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, अद्रक किसून घेतलं आहे आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि बटाटे त्याचे साल काढून घेतले आहे. आता इथे एका बाउलमध्ये मी साबुदाणा काढून घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये आपण सगळे साहित्य टाकून घ्यायचे आहे. हे अद्रक टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. इथे मिरचीची पेस्ट आहे, मिरचीची पेस्ट टाकली आहे आणि हा कढी कोथिंबीर आहे ते टाकून घेतलं आहे. आपण ही जी भरट केली होती शेंगदाण्याची ती टाकून घेते आहे. आणि हे आहे जिरं, ते जिरं टाकून घ्यायचं आहे, याने छान चव येते. आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यात चवीकरता तर साखर पण टाकून घ्यायची आहे थोडीशी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आणि कोणी याच्यामध्ये निंबू पण टाकते, पण आपल्याकडे निंबू अवेलेबल नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लिंबाचा रसही टाकू शकता याच्यामध्ये. आता आपण याच्यात टाकायसाठी हे जे बटाटे आपण शिलले होते मॅशरने मॅश करून घ्यायचे आहे.
एक तर तुम्ही याला मॅशरनी मॅश करू शकता किंवा किसणीने किसू पण शकता, पण सगळ्यात सोयीस्कर मॅशरनी होते, त्याच्यामुळे आपण मॅशरणीच करायचं आहे. पहिले याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेते मी. मग असं पूर्ण छान मॅश करून घ्यायचं आहे. इथे मी छान मॅश करून घेते पहिले. इथे आता आपलं छान मॅश झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, छान असं एकजीव झालेलं आहे. असंच पाहिजे आहे आपल्याला. आता हे आपण याच्यामध्ये मिक्स करून द्यायचं आहे. हे आपण हे उपवासाला तर बनवतोच, पण एखाद्या वेळेस असं स्नॅक्स म्हणून छान वाटते अधेमध्ये करून खायला. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. आपण जेवढे सगळे मसाले टाकले आहे ते सगळे एकजीव झाले पाहिजे, असे छान मॅश करून घ्यायचं आहे याला. मी छान पहिले मॅश करून घेते याला. इथे हे आपण एकजीव करून ठेवलेलं आहे आता हे सगळं. आता एक थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडासा गोळा घ्यायचा याला, निंबा एवढा, म्हणजे तुम्हाला केवढ्या आकारामध्ये पाहिजे तेवढे. थोडंसं असं गोल करून घ्यायचं आणि इथे हलकंसं असं प्रेस करून घ्यायचं असा. अशा तऱ्हेने आपले वडे करून घ्यायचे आहे सगळे. इथे मी एक vada करून ठेवला आहे. एकदा परत दाखवून देते. असं गोल करायचं आहे.
आणि इथे याला हलकंच प्रेस करायचं आहे, असं असं प्रेस करून घ्यायचं आहे. मी आता असे वडे पूर्ण करून घेते. इथे मी आता सगळे वडे करून घेतलेले आहे. आता आपण याला तळायला घेऊया. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता आपण एक एक तळून घेऊया. तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. इथे मी एक एक सोडून राहिलेली आहे. तेलामध्ये जेवढे बसेल तेवढे टाकून घ्यायचे आहे आपल्याला. आणि याला आत्ताच हात नाही लावायचा आहे, याला आत्ताच चम्मच नाही लावायचा आहे. पहिले एक बाजू शेकून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. मग ते एकदा सेट झालं की नंतर पलटवायचं आहे त्याला. आपण हलकं हलकं असं करून घेऊ इकडे. आता हलकेसे ते सेट झालेले आहे, पलटून घ्यायचे त्याला आता, कारण की आपण लगेच जर चम्मच लावला की ते तुटण्याची भीती असते, म्हणून आपण एकदा पहिले सेट होऊ द्यायचे, नंतरच ते पलटून घ्यायचे. मी पलटून घेतले आहे. हा एक राहिला. हे आपल्याला सगळ्यांना आवडते साबुदाण्याचे वडे आणि जास्त वेळ लागत नाही याला बनवायला. लहान मुलांना तर खूपच आवडतात हे, त्यांचे फेवरेट असतात. म्हणून आपण उपवासाशिवाय असंही कधी करून बनवून खाऊ शकतो. आता याला छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचं आहे. इथे हे आपले आता छान गोल्डन ब्राऊन झाले आहे. आता अजून परत एकदा पलटून घ्यायचं आहे.
बस आता 5 मिनिटातच काढून घ्यायचे आहे याला. याला छान कलर आलेला आहे. याच्यामध्ये तसे लवकर होतात, फक्त याला कलर आला पाहिजे, कारण की याच्यामध्ये बटाटे पण उकडलेले आहे आणि आपण साबुदाणा भिजवून टाकला होता आणि शेंगदाणे पण आपण भाजून घेतले होते. फक्त याला कलर येईस तोपर्यंतच याला तळून घ्यायचं आहे. आता मी काढून घेते. बघू शकता किती छान झालेले आहे, छान क्रिस्पी झालेले आहे. आवाज तुम्ही बघू शकता. आपण एक परत बॅच तळणार आहे. आपण हा आता दुसरा बॅच तळून राहिलेला आहोत. आपल्या एका वाटीमध्ये आपले 10 किंवा 12 वडे तयार होतात. आज ते वड्याच्या आकारावर सुद्धा अवलंबून असते. आपले 10-12पेक्षा जास्तही होऊ शकतात, म्हणजे आकाराप्रमाणे, किंवा कमी पण होऊ शकतात. कमी तर होत नाही, कमीत कमी एक वाटीमध्ये 10 तर होतेच. आणि हे हेल्दी पण आहे. याच्यामध्ये शेंगदाणे आहे, अद्रक आहे, कोथिंबीर आहे आणि साबुदाणा आहे. हे सगळं पोषक असते, त्याच्यामुळे आपण हे मुलांना केव्हाही देऊ शकतो. मी तर हे केव्हाही करत असते अधेमध्ये. आपण हे एक साईड झाल्याशिवाय दुसऱ्या साईड करायचं नाही, कारण की ते खूप चिपकतात हे वडे, पण खायला तेवढेच रुचकर लागतात. हे असे एकमेकांना चिपकून जातात. बघा, एक साईड झाली आहे. आपला आता सध्या एकही vada चिपकला नाही आहे, कारण की आपण एक साईड होऊ दिलं आहे त्याला, म्हणून आपले वडे चिपकले नाही आहे. आता यालाही छान कलर येऊ देऊ आपण. हे वडे आपल्याला मीडियम ते हाय जाळेवरच करायचे आहे, कारण की जर आपण याला कमी जाळेवर केलं की ते तेलकट होतात. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम ते हाय या आचेवरच करायचं आहे.
बघा यालाही कलर आलेला आहे छान. आणि हे असे शेंगदाणे येतात असे, तर ते खायला छान वाटते, क्रिस्पी क्रिस्पी वाटते, छान क्रंची वाटते दाताखाली आल्यावर. म्हणून शेंगदाणे आपल्याला आदर दुदरच करून घ्यायचे आहे. हे आपले झालेले आहे, याला काढून घेऊ आपण. बघा किती छान कलर आलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण की याच्यामध्ये मी पूर्ण टिप वगैरे दिलेले आहे. तुमचे वडे बिलकुल चुकणार नाही अशा टिपप्रमाणे केले तर. किती छान कलर आलेला आहे आपला. आता मी जाळ बंद करून देत आहे. बघू शकता किती सुंदर छान ब्राऊन कलर आलेला आहे, छान क्रिस्पी पण झाले आणि आतमध्ये छान मऊ आहे. अशा तऱ्हेने आपले तयार झालेले आहे साबुदाण्याचे वडे. तुमचा जर उपवास असेल तर हे वडे तुम्ही दहीसोबत सर्व करा. उपवास नसेल तर तुम्ही हिरवी चटणी, टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता.